व सम्यक संबोधी प्राप्त करून घेईल. आणि हे बालक, तुझं बाळ जे आहे ते सम्यक संबुद्ध होणार आहे आणि प्रवोच्च ज्ञान प्राप्त करून घेणार आहे, सम्यक संबोधी प्राप्त करून घेणार आहे. तदनंतर आजवर या पृथ्वी तलावर जो कोणी करू शकले नाही आणि यांच्यानंतर याच्या अगोदर असं कोणी करू शकलं नाही, कुणालाही असं भेटलेलं नाही, ते धम्मचक्र परिवर्तन हे बालक करील. आणि या धम्माचं चक्राचं परिवर्तन, धम्म हा जो चालत आहे ना, धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून आपण साजरा करतो. तर असे बालक, असे बुद्ध जन्माला आल्यानंतर आपोआपच नैसर्गिकरित्या हा धम्मचक्र चालू होतो. तर हे जो धम्मचक्र परिवर्तन आहे हे बालक करील. जगताच्या सुख समृद्धीसाठी तो आपला महान तत्वाचा उपदेश करील. आणि या जगामध्ये जे काही दुःखानं पीडेनं व्याकुळलेली जनता आहे त्यांच्यासाठी उपदेशासाठी हे त्यांचे महान तत्व या लोकांना इथे देतील, त्यांना या दुःखातून मुक्त करतील, यासाठी उपदेश करील. ज्या धार्मिक जीवनाची तो घोषणा करील ते जीवन, ज्या धार्मिक जीवनाचं भगवंत घोषणा करतील की मी आता या मार्गाने जाणार आहे, ते जीवन आरंभी कल्याणकारक आहे. त्याचा सुरुवातच भगवान बुद्धाचे जीवन सुरुवातीपासूनच या मार्गामध्ये, बौद्ध मार्गामध्ये, बौद्धामध्ये आल्यानंतर सुरुवातीपासूनच आरंभ कल्याणकारक आहे, मध्य कल्याणकारक आहे, मध्यांतर या वयोवृद्धांचा काळ मध्य काळ सुद्धा कल्याणकारक आहे आणि अंत कल्याणकारक असंच असेल. आणि आपला शेवट सुद्धा कसा आहे, भगवान बुद्धाचं तिन्ही पण काळ कल्याणकारक आहे. आणि ज्या मानव जातीनं हा धम्म स्वीकारला त्यांचं पण याच याच्यामध्ये असंच होणार आहे. त्यांच्याही जीवनाचा आरंभ कल्याणकारकच होणार आहे, त्यांचाही मध्या जीवनाचा कल्याणकारकच होणार आहे आणि त्यांचाही अंत सर्व बौद्ध समाजाचा जे कोणी या मार्गाने जातील त्या सर्वांचं अंत सुद्धा कसा कल्याणकारक सुखमय होणार आहे. ते शब्द व शब्दाचा भावार्थ यांनी परिपूर्ण, शुद्ध आणि पवित्र असंच असेल. आणि हे सर्व त्यांचं जीवन कसं असेल, ते शब्द शब्द न शब्द त्यांचे जीवन शुद्ध आणि पवित्र असंच असेल. ज्याप्रमाणे एखादे उमराचे फूल क्वचितच वेळी व स्थळी या जगात उमललेले दिसते. उमराचं फूल पाहिलं का कधी?
तर इथं सांगत आहे, ज्याप्रमाणे एखादे उमराचे फूल कवचितच वेळी, कवचितच वेळी म्हणजे कल्पानुकल्पानी काळाला कधीतरी, तसं भगवान बुद्धाचा जन्म कल्पानी कल्पानी काळाला होतो. आतापर्यंत आतापर्यंत आपण त्या गाथेमध्ये वाचन करतो, रोज म्हणतो अठ्ठावीस बुद्ध झालेले आहेत. आणि भगवंताने हे पण सांगितलेलं आहे की माझ्यानंतर एकोणतीसवे बुद्ध पण येणार आहे, त्यांचं नाव मैत्रीय बुद्ध आहे. अठ्ठावीस बुद्धाची गाथा आपण रोज म्हणतो, त्या अठ्ठावीस बुद्धाचे नाव आहे आणि त्यांचं विशेषण काम आहे. वाचले ना? हा, मग तसं असे हे बुद्ध उदयास असंच येत नाहीत. आतापर्यंत अठ्ठावीस बुद्ध झालेले आहेत. भगवान बुद्ध हे अठ्ठावीसवे आहेत. हे जे ज्यांची आपण ही कथा गाथा वाचन करत आहोत हे अठ्ठावीसवे बुद्ध आहेत. याच्या अगोदरचे बुद्ध आपल्याला बघायचे आहेत. कधी बघायचे? केस तर अर्ध गेले, आता राहिलेल्या वेळात केव्हा बघू? हेच पुस्तक, याच बुद्धाचं पुस्तक वाचत वाचत आयुष्य संपून चाललं. बाकीचे सत्तावीस बुद्ध वाचायचे आहेत. वाचून तर समजून घ्यायचं. आपल्या आयुष्यामध्ये तर जिवंत बुद्ध आपल्याला आपल्या काळात होते नाही होते आपण तेवढं तर जाणू शकत नाही, परंतु बुद्ध उदयास अशा काळाने येतात. ज्याप्रमाणे उमराचं फूल कधीतरी दिसते काळानुकाळाने, त्या प्रकारे त्याचप्रमाणे असंख्य पर्वकालानंतर असंख्य पर्वकालानंतर या जगतात एखाद्याच वेळी व एखाद्याच स्थळी पूजनीय बुद्ध उदयास येतात. पण पूजनीय बुद्ध असे कुठेही उदयास येत नाही. तर असा हा बुद्ध आपल्या लिंबिनी वनामध्ये जन्माला आलेला आहे. आणि भगवान बुद्धाला ज्ञान कुठं प्राप्त झालेलं आहे? बौद्ध गयेला प्राप्त झालेला आहे. जगाच्या पाठीमध्ये बौद्ध गयेचं स्थान हे सेंटरमध्ये आहे. जगामध्ये विश्वामध्ये सेंटर पॉइंट आहे आणि तिथंच ज्ञान प्राप्त होते. अठ्ठावीस बुद्ध बी इथंच झालेले आहे, भारत देशाच्या बाहेर झालेले नाही, इथंच झालेले आहे. म्हणून बुद्धाचं ज्ञान एवढं थोडं नाही आहे, फार मोठं आहे. त्याचप्रमाणे राजा हा मुलगा सुद्धा निसंशय परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल. असित मुनी सांगत आहे राजाला. आणि हा मुलगा सुद्धा निसंशय, कसलाही संशय नाही, तुम्ही संशयच करू शकत नाही, मी एवढं ठाम मनाने सांगत आहे असं मुनी म्हणत आहे. ह्यो काय प्राप्त करेल? परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना दुःख सागरातून तरून नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून देईल. त्यांच्या भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये जेवढे बी त्यांना शिष्य मिळायचे किंवा आपल्यासारखे मानवजात मिळायचे, तर ते अनुग्रह करून बघा, भगवान बुद्धाकड जेवढे बी जे कोणी जायचे ते भगवान बुद्धाचे शिष्यच बनवतात, ते आपल्याला माहित आहे. हे त्यांच्याकडे हे सामर्थ्य होतं. किती दुःखी पीडित रोगी माणूस आला की त्यांच्याकडे येऊन आनंदी आणि सुखमय होऊन जातो. हे सामर्थ्य प्राप्त करावं लागतं आणि हे सामर्थ्य पावित्र्यानं प्राप्त होते, शुद्धतेने प्राप्त होते. आणि ही शुद्धता पंचशील आणि त्रिशरणापासून सुरुवात होते. इथं आपली पहिली श्रद्धा आहे आणि या श्रद्धेमध्ये आपण आपलं जीवन सुरुवात करत आहोत. त्यालाच म्हणलेलं आहे आपला आरंभ कल्याणकारक झालेला आहे. आता मध्य आपण करून घ्यायचा आहे आणि अंत सुद्धा आपण करून घ्यायचा आहे. मग पुढे बघू पुढे पुढे काय आहे. तर अशा प्रकारे असित मुनी राजा शुद्धोधनाला म्हणाले, निसंशय हा बालक परमज्ञान प्राप्त करून संबोधी प्राप्त करून घेईल आणि असंख्य जीवांना, असंख्य ज्यांची गणना केली जात नाही. आणि भगवान बुद्धांनी ऐंशी वर्ष, पंचेचाळीस वर्ष आपल्या ऐंशी वर्ष जगले, पण पंचेचाळीस वर्ष नुसता उपदेश आणि दुःखातून मुक्तीचंच काम केलं. प्रत्येक माणूस जे बी कोणी आले, रोज आलेल्या माणसाला दुःखातून मुक्त करणं हेच काम होतं, दुसरं काही काम केलेलं नाही. असं काम केलं म्हणूनच त्याला म्हणतात असंख्य जीवांना दुःख सागरातून तरून नेऊन परमसुखाची स्थिती प्राप्त करून दे. परमसुखाची स्थिती यालाच म्हणतात, यालाच आपल्या इकडं निब्बाणिक अवस्था म्हणतात. परमसुखाची स्थिती याच जीवनामध्ये इथंच भोगायची, यालाच म्हणतात की ही जी स्थिती झाली की आपला अंत कल्याणकारक झाला. जिवंतपणे आपला आपल्याला सांगता येते की मग अंत आता कल्याणकारक होणार, ही स्थिती गाठायची आहे. आणि हे भगवान बुद्ध त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं म्हणून त्यांनी असं दिलं की प्राप्त व्हायचं, मिळायचं, परंतु मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही. आणि हे सगळं देणारा दाता या पृथ्वी तलावर येईल त्यावेळेस मी जिवंत राहणार नाही रे, मी त्या बुद्धाला पाहू शकणार नाही, म्हणून मी रडतो आहे. आणि या दुःखामुळे हा असा दीर्घ निश्वास टाकीत आहे, कारण मला या बुद्धाची पूजा करावयास मिळणार नाही. हे दुःख आशित मुनीला झालं.
आणि मग त्यांनी दीर्घ श्वास टाकून रडू लागले. त्याचं कारण असं त्यांनी सांगितलं की एवढं मोठं सामर्थ्य असलेलं जीव बुद्ध या भूमीवर येणार आणि त्यावेळेस मी जिवंत नसणार, यासाठी मला दुःख होत आहे. याला आपण काहीच करू शकत नाही. ते निर्विवाद होतं, त्यांना माहीत होतं माझं एवढं वय झालं आणि वीस तीस वर्षामध्ये भगवंत बुद्धत्व प्राप्त करतील तेवढा काळ यांच्याकडे नव्हता. यांना हे शरीर सांगते आपलं मी किती काळ जिवंत राहतो ते, आपल्याला गणना करता येते. तसं त्यांना समजलं आणि मी काय राहणार नाही. पहिले त्याने दिव्यदृष्टीने यांना जर बघितलं तर ते काय नाही समजलं अशातली गोष्टच नव्हती. तर त्यांना माहीत होतं की भगवंत हे बालक आज जे लुंबिनी वनामध्ये शुद्धोधन राजाच्या घरी महामायाच्या पोटी जन्माला आलेलं हे बालक भविष्यामध्ये एवढं मोठं बुद्धत्व पद प्राप्त करणार होतं. बुद्धत्व पद सामान्य नव्हतं आणि ते प्राप्त करणारं, सर्व जीवांना दुःख सागरातून मुक्त करणारं असं हे जीवतत्व इथं या भूमीवर येईल आणि त्यावेळेस मी राहणार नाही इथं, म्हणजे किती अभाग्य गोष्ट याला म्हणतात. त्यावेळेस कमीत कमी जिवंत राहिला असलं तर त्याला आनंद तरी झाला असता, भला भेट हो की न हो, दूर अंतर या मातीवर जिवंत राहायला पाहिजे होतं. आणि अशी स्थिती सुद्धा नाही, म्हणून तो असित मुनी एवढा महान ऋषी, तो पण सामान्य नव्हता, दिव्यदृष्टीने सर्व बघणारा, भविष्याच्या तिन्ही बी नोंदा घेणारा, आणि तो दुःखी झाला आणि रडू लागला असं राजाला सांगत आहे आणि निश्वास टाकीत आहे. तदनंतर राजाने त्या थोर असित ऋषीला व त्याच्या पुतण्या नरदत्त याला, दोघ जण मिळून आले होते, नरदत्ताला सोबत घेऊन आलेल्या असित मुनीना पुतण्याला याला यथायोग्य भोजन देऊन संतुष्ट केले आणि त्यांना वस्त्रदान देऊन त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालून वंदन केले. तेव्हा असित मुनी त्यास पुतण्या नरदत्त याला म्हणाला. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग टाइम झाला पाच मिनिट. मग त्याच्यासोबत असित मुनीसोबत त्याचा पुतण्या होता आणि तो त्याचं नाव नरदत्त होतं. आणि मग पुन्हा मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, मग पुन्हा मग राजानं मग त्या मुनीला पुन्हा मग आता राजानं मुनीला प्रदक्षिणा घालणे म्हणजे एक एडा घातला. आणि त्यावेळेस मग असित मुनी त्यांच्या पुतण्याला नरदत्ताला म्हणाला, त्याच्यासोबत होता त्याला, नरदत्ता जेव्हा हे बालक बुद्ध झाल्याने तू ऐकशील, मी तर राहणार नाही, पण हे पुतण्याला म्हणाला, हे नरदत्ता, हे बालक ज्यावेळेस बुद्ध होईल हे तू जेव्हा ऐकशील तेव्हा त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या ज्ञान मार्गाचा अनुग्रह कर. अनुग्रह करणे, अनुकंपा करून घेणे सामान्य गोष्ट नाही.
आपल्याला त्या प्रतीचे भिक्खू संघ मिळावा लागतो. त्याच्यावर नंतर बोलू. ते ते तुला सुख शांतीचे व कल्याण प्रद ठरेल. आणि तू ज्या सुखाच्या शोधात आहे, या जीवनामध्ये कुठेही सुख नाही, कुठेही तुम्हाला शांती लाभणार नाही. खरं सुख जिथं आहे ते सुख तुला शांतीचं पद हे इथं तुला भेटल असं म्हणून असित मुनीने राजाची अनुज्ञा घेतली आणि तो आपल्या आश्रमाकडे निघून गेला. आणि अशा तऱ्हेने नरदत्ताला त्याच्या पुतण्याला शेवटी असित मुनीने सांगितलं आणि नरदत्तासोबत सोबत राजा शुद्धोधनाने सुद्धा ते वाक्य ऐकलं. आणि अशा प्रकारे मग तिथून असित मुनी निघून गेले. आणि आपला काळ झाला ना टाइम?
किती काढलं?
बरं झालं,
झालं ना.
इथं थांबू. आजचा भाग संपला. उद्याला आहे महामायेचा मृत्यू.